दोन गावांच्या मध्ये डोंगराळ भागात जंगलात लपलेलं हे मंदिर. झाडाझुडपामध्ये उंच घनदाट जंगलामध्ये लपलेलं असून चिऱ्याने बांधलेलं निवळ शुभ्र पाण्याचे कुंड. सप्तेश्वर हे मंदिर प्राचीन जलव्यवस्थापनाचे जिवंत उदाहरण. नमस्कार, मी Urmila Padval. आजचा एपिसोड आहे संगमेश्वरमधील सप्तेश्वर मंदिराकडे. संगमेश्वरकडून जाताना मुळे स्टॉप लागतो, त्याच्या थोडं पुढे गेल्यानंतर उजव्या बाजूला वरच्या बाजूने एक कच्चा रोड गेलाय. तिथून साधारण 3 किलोमीटर अंतरावर सप्तेश्वर मंदिर आहे. मंदिराकडे जाण्याचा रस्ता 4-5 वर्षा अगोदर कच्चाच होता, पण आता तो थोडाफार सुधारलाय. मध्ये मध्ये चांगला, पण थोडा अरुंदच आहे. या रोडवरून छोट्या गाड्या किंवा रिक्षा जाऊ शकतात. हे मंदिर डोंगराच्या मध्यभागात आहे. जाण्याचा रस्ता घनदाट जंगलातून आणि उंच अशा झाडामधून केला आहे. लहानपणी शाळेत असताना मैत्रिणीसोबत या मंदिराकडे जाताना कित्येक वेळा पायी पायी चालत गेलोय. माझ्यासाठी हा रस्ता नवीन नव्हता, पण मंदिराकडे जायची ओढ आणि उत्सुकता तेवढीच पहिल्यासारखी होती. गेटमधून आत गेल्यावर पहिल्यांदा महादेवाचं मंदिर आहे. सुरुवातीला आत गेलो तेव्हा मंदिरात कोणी नव्हतं, पूर्ण शांतता वाटत होती. मंदिरापासून थोड्याच अंतरावर पुढे चिराणी बांधलेलं पाण्याचं कुंड दिसतं. त्याच्याच समोर 7 प्रवाहांच्या कमानी दिसतात. इथे 7 कमानी आहेत, तर मी तुम्हाला त्या 7 कमानी आता दाखवते. ही बघा, ही एक, ही आहे 2, नंतर 3, 4, 5, 6 आणि हा आहे 7वा. अशा 7 कमानी आहेत इथे. कुंडातील पाणी हे नेहमी स्वच्छ असतं. कुंडात अनेक लोक आंघोळीसाठी सुद्धा येतात. कुंडामध्ये उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. चौकोनी आकाराचं चिऱ्यांच्या दगडाने बांधलेलं 30 फूट लांबी रुंदीचं हे चौकोनी आकाराचं पाण्याचं कुंड. कुंडातील पाणी हे कधीही गढूळ होत नाही, नेहमी स्वच्छ निळाशार असतं. या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात निवळ्या आणि पाणी स्वच्छ करणारे मासे आहेत. ज्या पाण्यामध्ये निवळ्या आणि असे मासे बेडकं असतात ते पाणी स्वच्छच असतं. याच कुंडासमोर अजून एक दुसरं कुंड सुद्धा आहे, त्याला लागूनच कुंडातील पाणी हे खाली जमिनीत जिरपून ते पुढच्या कुंडात पास होतं. मग पुढे ते पुढच्या ओढ्याला जाऊन मिळतं. हा ओढा खाली लावगण या गावाला मिळालाय.
श्रावण महिन्यात इथे मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. या मंदिराच्या ठिकाणी एकूण 7 झरे आहेत. प्रत्येक झऱ्याला अशा 7 कमानी बांधलेल्या आहेत. प्रत्येक कमानीसमोर असे 7 काटकोनात तयार केलेले छोटे छोटे झरे आहेत. या येणाऱ्या छोट्या कुंड्यातील पाणी हे पिण्यासाठीच आहे. हे पाणी पुढे जाण्यासाठी छोट्या छोट्या वाटा केल्यात. या वाटा चौकोनी आकारामध्ये दगडात कोरल्यात. हे पाणी पुढे गोमुखातून मोठ्या कुंडात येताना दिसतं. पाणी या वाटांमधून जाऊन पुढे कुंडाला मिळतं. बांधकाम अगदी जुनं आहे, पण बघायला देखणं आणि बघत राहून विचार करायला लावणारं दृश्य असं हे सुंदर व्यवस्थापन बघायला खरंच छान वाटतं. कमानीतून येणारं पाणी हे पुढे कुंडाला मिळतं. कमानी खूप जुन्या आणि दगडात कोरलेल्या पिंडी आहेत. आयुष्यात जर खरी शांतता अनुभवायची असेल तर ही अनुभवायची. खूप शांत वातावरण आणि मनातील सर्व विचार कमी करणारं.
जर तुम्ही कधी या ठिकाणाला भेट दिली तर गोमुखाच्या तिथून एकदा ओलांडून गेलात तर परत त्याच जागेवरून उलटे ओलांडून जाऊ नका.
कुंडाची उंची 7 फूट इंच एवढीच आहे. झाडाझुडपांवर किळबिळणारे पक्षी, मंद गतीने वाहणारा तो ओढा, पाण्याचा खळखळाट मनाला भावना देऊन जातो. झाडाझुडपाने आलेला तो ओलावा, हिरवीगार पावसाने तृप्त झालेली ती झुडपं, मातीचा ओलावा, हे दृश्य कुठेतरी मनाला भारावून नेतं. पाण्यात पाय ठेवले आणि मंदिराच्या दिशेने आलो. जांभा दगड, तट समोरील दीपस्तंभ आणि शांततेने नांदणारा नंदी मनाला थेट शांततेशी जोडतो.
मंदिराच्या लगतच वैद्यनाथ यांचे दर्शन झाले.
गाभाऱ्याच्या दरवाजावर गणपतीची मूर्ती कोरले. मोठा गाभारा आणि सभामंडप पण आहे. सभामंडपात आनंदाने नांदणारा तो नंदी. भिंतींच्या ओलाव्यामुळे गाभाऱ्यात आत गेल्यावर गाभारा पूर्णपणे थंड जाणवतो.
गाभाऱ्यात शिवलिंग नसून खोलगट पिंडी आहे. त्यात सतत पाणी साठलेलं असतं. सात प्रवाहांच्या सानिध्यात वाहतो तो सात प्रवाहांचा स्वामी. हिरव्यागार वनराईच्या साक्षीने आनंददायी शांतता अनुभव देणारं आणि इतिहास जपणारं हे सप्तेश्वर महादेवांचं मंदिर. अशी ठिकाणं तुम्हालाही नक्की आवडत असतील तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.